नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? टकटक असाल. शुभम सुभाष कदम नवीन म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या स्वागत. मी आज भाऊबीज आहे, भाऊबीजला जाणार आहे. आज भाऊबीजच्या नवीन व्लॉग. आज बरेच दिवस व्हिडिओ आली नव्हती, एक कारण होतं त्या कारणामुळे आली नाही. मी आज ऑफिसमधून आज बघूया ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतो आहे. आज भाऊबीजला मी बहिणीकडे जाणार आहे इकडून ठाण्याला. मी आता चेंज करून जाणार आहे इकडून. बघा आता गाईज, चेंज आहे, नेक्स्ट बघूया, चेंज करून परत येतो. बघा मी आता चेंज करून आलो आहे, आता चाललो आहे मी बहिणीकडे ऑफिसमधूनच. बघूया कशी आहे स्टाईल माझी, बघा. तर चाललो आहे मी, तर हिरो म्हणूनच ऑफिसमधून बहिणीकडे. चला गाईस, हुआ है, चलो
हो गया हो गया हो गया हो गया.
चलो चलो चलो, आप नहीं जाने वाले घर पे? दिनेश झाला का नाही? चल. AC train आले अंबरनाथ. मी आता कल्याणच्या पाठच्या ट्रेननी जाणार आहे. बघा ही बघा, मी इथून आता कुर्ला स्टेशनला आहे. बघा AC train आहे, आम्हाला ACला पास नाही, AC ट्रेनला चाललो आहे. चाललो नाही मी ठाणा, आता ठाणा कुठे, ठाणा मी आज ठाण्याला चाललोय ऑफिसला. नाही गेली. बघा भांडणं चाललेत बघा आता इथे जोरात.
उभा राहिला, तुला पाय भरलो का मी?
मग आतमध्ये राहा ना, तुला झोपायचं असेल तर.
झोपायचं नाही मला.
आमच्यावरती कशाला चढतोय?
बघा.
तू मग लात कशाला मारली मला?
मग तू आमच्यावरती चढणार का? असं असं झोपणार?
बाबा आतमध्ये झोप ना.
अरे तेच सांगतो आता त्याला की आतमध्ये झोप, तुला झोपायचं असेल तर.
आतमध्ये झोप ना. काय परत त्याला दुसऱ्याला पाडायची आहे का? हा भाऊ,
बोला तेरे को सोने की जगह उधर आराम
अरे मग तो सरक ना आतमध्ये.
लागणार दरवाजावर.
एवढी माणसं मध्ये काय समजत नाही का तू?
मी त्याला दोन तीन वेळाने सांगितलं, अरे दादा आतमध्ये झोप.
तुला खाला जाणं आतमध्ये. बरोबर लात लागली, पाय लागला, लागणार ना. तुला हात लागणार का मग?
अरे पिऊन बसला, मी बोललो, आतमध्ये बस दादा, तू आतमध्ये पडेल.
मी आता ठाणा स्टेशनला उतरलोय, चाललोय त्या बहिणीकडे. ठाणा स्टेशनला उतरून बहिणीकडे चाललोय. बॅग आहे, बॅग जरा पाठीमागे घेतो. ठाणा स्टेशनला थोडंसं काही घ्यायचं आहे, परीला पण काहीतरी घेतो. चला. बस स्टॉप आहे, बस स्टॉप हा VR नगर इकडे तिकडे जातो, सेंट्रलला सगळीकडे, ठाण्याला, नाही कुठे कुठे आपल्या स्टेशनला जायचं असेल बस स्टॉप, तर बस स्टॉपवरती सगळ्या गाड्या लागतात. आणि मी आता इथून खाली उतरणार आहे. चाललं तर इकडून बहिणीकडे जाणार आहे. आता स्टेशनला बघा, मी ठाणा स्टेशनला बस उतरलोय, कुठे चाललोय,
गोरखपुर में भेज दे, तोरे घर में भेज दे, तो है क्या तोरे
ज्ञानेश्वर नगरला जायचंय.
तो नहीं का।
फुलं बिलं बघा बघा कसं बसलेले. मार्केट टू मार्केट, खूप मार्केट आहे माझ्या पाठीमागे बघा. पुढे पण जातो ते दुसरा. मित्रांनो, मी आता दुकानात आलोय, जरा काहीतरी स्वीट घेऊन जातो. परीसाठी मी कॅडबरी घेतो. कॅडबरी दे ना. ये बोला कौन सा है? हाँ, कितने का है? हाँ, 40 वाला दे. 40, हां, 45 वाला दे. ते नाही कॅन्सल करतो की काय, जास्त खाते का ना काय माहिती नाही, बघूया. ठीक आहे. ते भाऊंचा दुकान आहे. तर बघूया कुठं रिक्षा भेटते काय. तिथं पुढे रिक्षा स्टँड आहे, रिक्षा स्टँड बघूया. ज्ञानेश्वर नगर, ज्ञानेश्वर नगर कुठं काय माहिती नाही, मला काय माहितीच नाही. ज्ञानेश्वर. आता रिक्षा भेटले, रिक्षात आता बसलोय मी. आता ज्ञानेश्वरला उतरणार आहे, मी जाणार आहे बहिणीकडे. चाललोय आता रिक्षात चढतोय ड्रायव्हर बघा.
घरी
हे बघा, ठाण्यावरून निघालोय ज्ञानेश्वर नगर.
घरी जाऊ त्यांना उचलतो
ज्ञानेश्वर नगरला 20-20 रुपये तिकीट सरी. ऑफिस आहे बघा, ऑफिस आहे. ज्ञानेश्वरला उतरून निघेन पोचेन ज्ञानेश्वरला जायला चाललोय बघा. क्रॉस करून जायचं आहे मला. बघा, क्रॉस करून चाललोय. माझ्या बहिणीकडे जातोय. तर बहिणीकडे गेल्यावरच करतो. पण बघा आता आमची परी कशी कॅडबरी घेते ती पण दाखवतो तुम्हाला. बघा कशी धावत येत परी, आता धावत येईल बघा. परी, अरे ऐ बादे, अरे बापरे, नाही बघ चौकी चौकी, हे बघ, बघ, चौकी चौकी दाखव चौकी. अरे पडला. ए इकडे इकडे चौकी दाखव, इथं चौकी दाखव.
व्हिडिओ करते बघ.
पाणी पडला. चौकी दाखव.
चॉकलेट दाखव, चॉकलेट.
चॉकलेट हा दाखव.
कुणी आणला?
मामा.
मामा.
तू करते का?
आता तुझा
ये इकडं.
जा मामाच्या बाजूला उभी राहा.
तिकडे पप्पाकडे बघ.
जा.
पप्पा फोटो काढतो.
कमरेवर ठेव. असा कर.
चालू आहे, चालू आहे, करा.
इकडे. माय.
मामाकडे उभी आहे, मामाकडे उभी आहे. अरे मला पण चॉकलेट.
हा मा मम्मीला चॉकी दिली बघ. हा, मम्मीला चॉकी दिली.
थांब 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 थांब, फोटो काढूया.
फोटो फोटो फोटो.
अरे फोटो काढूया, थांब ना. तिकडे बघ.
त्या चॉकीसाठी नुसती हे करते.
मला ये, मला ये, फोटो फोटो.
इकडे बघ शिवानी, इकडे बघ तोपर्यंत. इकडे बघ, पुढे घे थोडं. हां बस,
फ्रीज मध्ये ठेवायच्या माग. हात लाव, हात लाव.
हां
गिफ्ट लागला, गिफ्ट ला स्टाईल बघ.
थांबा.
स्टाईल भारी आहे.
पा.
मामाच्या बाजूला उभी राहा. अगं बाय ग, अगं बाय पप्पी
अरे
पाय.
घेते.
पा दे.
चाललोय घरी, घरी चाललोय. भाऊ सोडायला आलो. समोर चाललोय. भारी वाटतो ना. बघा आता ठाणा स्टेशन.
क्रमांक 5 पर आने वाली लोकल 10:46 की कल्याण जाने वाली 15 डिब्बों की तेज लोकल है।
कल्याण येते येते
ये लोकल डोंबिवली स्टेशन पर रुकेगी.
हो.
लोकल ऑन प्लेटफॉर्म प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई 10:38 की बदलापुर जाने वाली मिनी लोकल है.
आता दिवा स्टेशनला उतरलोय मी. दिवा स्टेशनवर आता घरी चाललोय. सासूबाई ट्रेन आली ट्रेनमध्ये.
काय होतं? दिवा स्टेशनला उतरलोय आणि आता चाललोय घरी. बेडेकर जायचं.
महाराष्ट्र टर्मिनस जाने वाली तेज लोकल आज 20 से 25 मिनट देरी से आने की संभावना है।
11 वाजल्यात अशी भीड आहे. बघा चाललंय घरी. खूप ओझ आहे. काय दिलं काय माहिती नाही बहिणीने. खूप ओझ आहे बघा, खूप आहे खूप. ती SUD बंद आहे, आम्ही चालत चाललोय. ट्रॉफिक आहे बघा, बघा जाम ट्रॉफिक आहे. साईड साईड चाललोय. बघा किती ट्रॉफिक, जाम ट्रॉफिक.
न कोण मित्र म्हणून.
हाय मित्रांनो, आता मी या किल्ला दाखवला आहे. नऊ मित्रमंडळ तरुण यांचा किल्ला आहे हा. कसा बनवला तो बघा. हाय मित्रांनो, बघा हे यांनी सगळ्यांनी बनवलेला आहे.
जय शिवराय.
तू पण आहे की सगळ्यांनी बनवलेला किल्ला किती छान बनवलाय बघा. पहिलाच वर्ष आहे, पहिलाच वर्ष आहे.
तिकडे पण जाऊन काढ, आतमध्ये जाऊन काढ व्हिडिओ.
नाही येतोय ना मित्रांनो. आत्ताच मी आता घरी आलोय बघा. आता घरी आलोय, आता ब्लॉग इथं संपवायचा प्रयत्न चालला आहे, संपवतोय. कसा ब्लॉग वाटला असेल ते लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसा ब्लॉग आहे. चला, जय महाराष्ट्र, गुड नाईट.